आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. शाळांची संच मान्यता झाल्यानंतर रिक्त पदसंख्या आणि अतिरिक्त पदसंख्या ही निश्चित होत असते. त्यामुळे संच मान्यतेचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे. शासन निर्णय दिनांक 15/3/2024 व अनुषंगिक शासन निर्णयानुसार सन 2024-2025 संच मान्यता माननीय शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आजचं पत्र ही महत्त्वाची माहिती देणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र आहे 20 फेब्रुवारी 2025. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे संच मान्यता 2024-2025च्या बाबत. उपरोक्त विषय जिल्हा परिषद शाळेच्या सन 2024-2025च्या संच मान्यता शासन निर्णय दिनांक 15/3/2024 व अनुषंगिक शासन निर्णयानुसार शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तरी सदर उपलब्ध झालेल्या संच मान्यता तातडीने तपासून शासन निर्णयानुसार पदे अनुज्ञेय झाले आहेत किंवा कसे याबाबत खात्री करावी. संच मान्यतेमध्ये त्रुटी असल्यास संचालनालयास दिनांक 25/2/2025 पूर्वी अवगत करावे. त्यानंतर आलेल्या त्रुटी विचारात घेतल्या जाणार नाहीत याची नोंद घेण्यात यावी. तसेच ज्या शाळेने दिनांक 30/9/2024 रोजी विद्यार्थी ऑनलाईन प्रणालीमध्ये नोंदविले नाहीत व ज्या शाळेमध्ये एकही विद्यार्थी आधार प्रमाणित केला नाही अशा शाळांची यादी संचालनालयास उपलब्ध करून देण्यात यावी. त्याचप्रमाणे सद्यस्थितीत ज्या शाळांचे विद्यार्थी संच मान्यतेकरिता केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून ऑनलाईन फॉरवर्ड केले आहेत व ज्या शाळांनी वर्किंग पोस्ट भरली आहे अशा शाळांच्या संच मान्यता झाल्या आहेत, तरी उर्वरित शाळांच्या ऑनलाईन विद्यार्थी फॉरवर्ड करावे व कार्यरत पदांची माहिती शाळा स्तरावरून अंतिम करावी असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. संच मान्यतेच्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं हे एक महत्त्वाचं पत्र आहे.
संच मान्यतेच्या संदर्भात हे पत्र महत्त्वाची माहिती देणार आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.